सरळ केला तर येईल तो. हा, राहू दे, राहू दे, राहू दे.
सरळ करते.
या.
सुरू.
एक डॅशिंग पर्सनॅलिटी, आगरी भाषा आपली बोली भाषा टिकावी वाढावी याच्यासाठी मनाचा हिया करून खूप अथक प्रश परिश्रम करून म्हणजे आज ते तरंगते काव्य जे संमेलन आहे त्याच्यामध्ये आमच्या सर्वेश भाऊचा सिंहाचा वाटा आहे.
हे बघ, कान कान स्टाईल लाईव्ह येतोय बघ.
हां, आणि त्यांची जी तळमळ आहे, देव करो हां देव करो की ही तळमळ आज इथे आपण सा साकारताना बघतोय आपलं काव्य संमेलन, तर याच्या पुढे असंच होत राहावं.
सगळ्यांना एकत्र आणण्याची.
आपली ही जी मैफिल आहे अजून याच्यामध्ये लोक वाढावीत आणि त्यांना देव अशी सदोदित प्रेरणा देत राहो. आज त्यांनी त्यांच्याविषयी जास्त काय सांगणं, खूप काही त्यांनी या आपल्या बोलीभाषेच्या टिकावा म्हणून बरंचसं त्यांनी ई बुकपर्यंत त्यांची मजल गेली. बऱ्याचशापैकी ते लोकांना एकत्र आणून बरेचसे काव्यसंमेलन करत असतात. हां, झोर निमित्ताने तर त्यांनी बरंचसं काही बरं हां तर असं डॅशिंग व्यक्तिमत्व जे आज त्यांचं एक गाणं आपल्यासमोर सादर करत आहे आणि ते तुम्ही ऐकाल आणि त्यांना उत्स्फूर्त अशी प्रतिसाद तुमच्याकडनं हवा आहे आणि तो तुम्ही द्याल.
आता जोर घेतली.
नमस्कार. खरं तर मी मुद्दामूनच फेसबुक लाईव्ह वगैरे वगैरे करायला सांगितलं, कारण की दया आणि माझ्या बाबतीत बरेचसे लोकांमध्ये गैरसमज आहेत. तर आज दया आणि मी आम्हीच दोघं गाणं सादर करणार आहोत. तो माझ्याबरोबर साथ देईलच अशी मला असं वाटतंच. आम्ही आगरी कोली, आम्ही आगरी कोली, मुंबईचं राज हाव.
दया.
आम्ही आगरी कोली, आम्ही आगरी कोली, मुंबईचं राज हाव. आम्ही आगरी कोली, आम्ही आगरी कोली, दर्याचं राज हाव. आम्ही आगरी कोली, आम्ही आगरी कोली, दर्याचं राज हाव. आम्ही दर्याचं राज, दर्या दिलाच मुंबईचं राज हाव. आम्ही दर्याचं राज, दर्या दिलाच मुंबईचं राज हाव. आम्ही आगरी कोली, आम्ही आगरी कोली, मुंबईचं राज हाव. आम्ही आगरी कोली, आम्ही आगरी कोली, मुंबईचं राज हाव. आम्ही दर्याचं राज, दर्या दिलाच मुंबईचं राज हाव. आम्ही दर्याचं राज, दर्या दिलाच मुंबईचं राज हाव. आता म्हणजे एकच कडवं आहे ते. त्यानंतर माझं एक ते गाणं आहे, वादग्रस्त गाणं, ते म्हणजे बावरी. त्याला पण दयानी आणि आपण सर्वांनी साथ द्यावी. कशी हसली कशी लाजली, दुनिया तुझे माग येरावाली. कशी हसली कशी लाजली, दुनिया तुझे माग येरावली. दुनिया तुझे माग तू माझे माग, कला गो अशी बावरली. दुनिया तुझे माग तू माझे माग, कला गो अशी बावरली. बावरी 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 माझे मनाची, बावरी बावरी माझे मनाची.
हे बावरी
हे सावरी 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 दोर काळजाची, सावरी सावरी दोर काळजाची.
हे सावरी
फुलाची जशी पाकली गो, सोन्याची जशी साकली गो.
हे फुलाची जशी पाकली गो, सोन्याची जशी साकली गो.
तो राह तुझा नटीवानी माझ्या समोर कला हरते गो.
तो राह तुझा नटीवानी माझे समोर कला हरते गो.
हरली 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 कळी चाफ्याची.
अरे हरली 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 कळी चाफ्याची.
हे, हे बावरी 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 माझे मनाची. हे
बावरी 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 याचे मनाची.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.